आणि आता वळतो एका महत्त्वाच्या बातमीकडे. विकसित भारत संकल्प यात्रा लातूरमध्ये पोहोचली आहे. केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती आणि लाभ तळागाळातल्या लोकांना मिळावा या उद्देशानं ही यात्रा सुरू आहे. लातूरमध्ये विविध नागरिकांना केंद्र सरकारच्या पंतप्रधान स्वनिधी योजनेचा लाभ मिळालाय. विशेषतः कोरोना काळात अनेक छोट्या धंद्यांमध्ये नुकसान झालं होतं, त्यांना या निधीचा लाभ झालाय.
तर लॉकडाऊनच्या काळामध्ये आपली परिस्थिती नाजूक असल्यामुळे आपला गाडा बंद पडला होता आणि आपल्याला पैसे पैसे आर्थिक अडचण असल्यामुळं आपण का गाडा नंतर चालू करू शकलो नाही. मग त्यामुळे असं आम्हाला समजलं की महानगरपालिकेतून आपल्याला मला फोन आला किंवा तुम्हाला क क सोम पी एम पी एम स्वनिधीमधून कर्ज मंजूर झालेलं आहे, तर तुम्ही दहा हजार रुपये घेऊन जाऊ शकतो, परत आपला तुमचा व्यवसाय परत चालू करू शकता, असं मला फोन आल्यानंतर मी परत महानगरपालिकेत गेलो आणि त्यांची पूर्ण कागद कागदाची पूर्तता करून बँकेत गेलो आणि बँकेतून मला दहा हजार रुपये परत भेटले. भेटल्यानंतर परत मी आपला पूर्वीचा जसा आपला व्यवसाय होता मोसम ज्यूसचा हातगाडा परत मी चालू केलेला आहे.
या मोहिमेच्या माध्यमातून आपल्याला डिसेंबर अखेरपर्यंत हे उद्दिष्ट शंभर टक्के पूर्ण करायचं आहे आणि पथविक्रेत्यांना लाभ मिळवून द्यायचे आहेत. या मोहिमेबाबत त्यांच्या मनामध्ये जनजागृती निर्माण करायची आहे.